आज रविवार, सुट्टीचा दिवस. सुट्टी दिवशी करायचं काय, चला म्हणलं जाऊया शेताला. गांधीनगरकडनं आमच्या शेताला वाट आहे. आमच्या शेतात जाताना पहिलाही रेल्वेचा बोगदा लागतोय. आत्ताच नवीन झाला ह्यो बोगदा. इथं जिवंत उमाळा आहेत पाण्याचं. शेतातलं वातावरण अगदी प्रसन्न असते. गर्द धुकं. अजून ऊस जाय नाहीत लोकांचं, ऊस असं जाईल. जाताना जरा बाजूला वडा एक लागते. आता ऊस जायला लोकांचं, त्याचबरोबर सोयाबीन या रानातले निघाल्यानंतर या शेतामध्ये नवीन लावणी केल्यात. या लावणी तुम्ही बघू शकता मित्रांनो. अगदी प्रसन्न असं वाटते. पक्ष्यांची किलबिलाट, पोपट आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी इथं बघायला मिळतात. रविवारचा दिवस आमचा संपूर्ण शेतामध्येच जातो. जनावरांनी वैरण आणणे, त्याचबरोबर जनावरांचे सगळे काय असेल ते देखभाल करणे, शेतातील मशागत असू दे. आम्हाला एकच दिवस मिळतो सुट्टीचा रविवार. त्या रविवारच्या दिवशी शेतात यायचं आणि सर्व कामं करायची. हे आंब्याची झाडं आहेत. दाखवायला काय आमची शेती नाही आहे, आमची शेती अजून आत आहे. त्या शेतात जाताना हे लागणारा परिसर आहे. हे आहे पार्किंग. शेतात कधी तर तुम्हाला जेवण करावं असं वाटलं तर हे ठिकाण एकदम बेस्ट आहे. गर्द सावली, झाडं तुम्ही बघू शकताय, अगदी बलाढ्य झाड आहे. या आंब्या झाडामध्ये प्रामुख्यानं साध्या जातीचं झाड आहे, हे कलमी आहे. त्याचबरोबर इथे एक कलमी झाड आहे. या आंब्याला वर्षातून दोन वेळा मोहर येतो आणि दोन वेळा आंबे लागतात. आणि या झाडाचा आंबा अतिशय गोड आहे. कच्चा खावा, पिकलेला खावा, एक नंबर आंबा आहे. वड्याच्या कडेलाच वसलेली आमची सगळी शेती आहे. थंडी चालू झाली की लोकांच्यात क्रेज चालू होत्या की शेतात जेवण करायचं किंवा एखाद्या फार्म हाऊसवर जायचं आणि जेवायचं. आणि ते जेवणाचा बेत असतो काय तर हुरडा पार्टी. तर मित्रांनो बघू शकताय, हुरडा बाहेर पडायला आता नुकतीच सुरुवात झाली आहे. हुरडा पार्टी फार्म हाऊसवर जाऊन करण्यापेक्षा शेतातील स्वतः हुरडा काढून तो करण्यात एक वेगळीच मजा असते. तर बघू शकताय, अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं पिकवलेलं हे पीक आहे. एक नंबर पद्धतीचं पीक आहे.
आता तुर्तातच सुरुवात झाली आहे पोटरी फुटायला शाळू. हा आणखीन थोडा मोठा झाला की हा हुरड्यासाठी तयार होतो. हे आमचं बाबुदा बाबुदा पेशंट पेंटर आहेत, पण यासनी शेतीची आवड लईच आहे. आणि मामा शेतात जायची यांची एक खासियत वेगळीच आहे, सगळीकडे दहशत असते यांची. तर शेतात कोण आमच्या फिरकत नाही. बाबुदा बघितलं की माणसं बाजूनच फिरतात, तर रानात पाय ठेवायचं धाडस होत नाही कोणाचं. आमचा आजचा प्रमुख बेत आहे वांगी तोडायचा. तुम्हाला दाखवतो आमच्या शेतातली ही वांगी आहेत, पूर्ण सेंद्रिय वांगी आहेत. आम्ही याला कुठल्याही प्रकारची लागवड घालत नाही, त्यामुळे वांगी आमची जराशी लहान आहेत साईजला, पण एक नंबर चवीला आहेत. इकडे खाली आहे बघ.
यायला आता टर्न पण पाहिजे.
वांगी आहेत, मिरच्या आहेत आमच्या शेतात. वांगी लहान लहान आहेत पण चवीला एक नंबर. हा शिरगाव काठी जात, शिरगाव काटा अशी जात आहे याची. नजर चुकीनं झाडात लपलेला असा एखादा बोका गावतोयच आपल्याला. सोन्यापेक्षा भारी नाही एवढा याचा कलर भारी आहे, खतरनाक दिसायला.
एक
बघा कसं भारी दिसते वांग, मग चवीला कसं असेल यात काही शंकाच नाही.
येऊ.
हा प्लॉट आम्ही प्रामुख्यानं आठ गुंठ्याचा शेवग्यासाठी केलता, पण शेवगा काय ह्याच्यात व्यवस्थित आला नसल्यामुळं म्हटलं जनावरांनी वैरण होईल या उद्देशानं यामध्ये आम्ही शाळू केला. बांधाच्या कडेनं पपईची चार झाडं लावल्यात, घरात खायला येईल म्हणून. याला सुद्धा आज फुलकळी आलेली आहे. आणि शेतात पाणी पाजायला वगैरे आलं तर बसण्यासाठी तिथे कडला मी खोपट मारलेला आहे. या शेताला पाणी म्हणलासा तर शेतात आमच्या बोर मारलेला आहे चुलत्याने. बोरचं पाणी एक नंबर, फ्रीजपेक्षा गार पाणी असते मित्रांनो. तुम्ही बघू शकताय त्यातनं वाफा येत्याला दिसत्या.
या अशा पद्धतीनं कसरत करून शेतामधनं जनावरांसाठी वैरण सकाळी पहाटेच उठून येऊन तोडायला लागत्या.